मला या सांगायला आनंद होता आहे की महामुंबईच्या दुसरा एअरपोर्ट नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट याचं उद्घाटन आठ ऑक्टोबरला होणार मान्य पंतप्रधान मोद्यांच्या हस्ते होणार आहे मान्य पंतप्रधान नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला दोन वाजता चाळीस मिनिटात दुपारी उतरणारच आहे अगोदर टर्नल बिल्डिंगची पाहणी करतील आणि त्याच्यानंतर ते पब्लिक मिटिंगला ॲड्रेस करतील हा एअरपोर्ट अकरा साठ हेक्टरवर जमीनवर असून या ठिकाणी चार टर्नल असणारच आहे आणि सध्याची परिस्थितीमध्ये एक टर्मिनल याची कॅपॅसिटी ट्वेंटी मिलियन पॅसेंजर म्हणजे दोन करोड दोन कोटी प्रवाशांची क्षमता आहे त्याचा उद्घाटन आणि त्याच्या सोबत कार्गो टर्मिनल पॉईंट एट मिलियन मेट्रिक टन याचं या ठिकाणी उद्घाटन करणारच आहे टोटल जर याची कॅपॅसिटी बघितली तरी नब्बे मिलियन पॅसेंजर पर एन म्हणजे नऊ कोटी प्रवाशांची क्षमता आहे आणि थ्री पॉईंट टू फाय मिलियन मेट्रिक टनच्या या ठिकाणी आमच्याकडे दोन रनवे आहे त्यापैकी साऊथ रनवे त्याच्या काम कम्प्लीट झालेलाच आहे आपण जर आजच्या अस्तित्वात असलेला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्टचा कंपॅरिजन केला त्याची कॅपॅसिटी एक पन्नास ते पचपन एम आहे आणि याच्या कम्प्लीट सगळी चॉगी फेज झाल्याच्या नंतर जवळ दुप्पटच्या दरम्यान कॅपॅसिटी होणारच आहे तो भविष्यात हे दोघी एअरपोर्ट मिळून महामुंबईसाठी आणि जगामध्ये एक महामुंबई एक बिग ग्लोबल एव्हिएशन हा बसणारच आहे आणि आता आठ ऑक्टोबरला उद्घाटन झाल्याच्या नंतरच हे टर्मिनल बिल्डिंग सीआयला हँडओव्हर करून जाणार त्यांच्या सिक्युरिटी स्वीपसाठी त्यांचा एक प्रोसिजर असतो थो, त्यांना थोडा वेळ लागतो चाळीस पंचेचाळीस दिवस लागणार त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये बोथ डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल दोघी फ्लाईट या नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट वरून सुरू होणार आहे आता या एअरपोर्टच्या ज्या जगामध्ये कुठल्याही शहरा मोठ्या शहरासोबत कंपेरिजन केला तो आपला हे एअरपोर्ट लंडन हित लंडनच्या जो मेजर एअरपोर्ट हित्रो एअरपोर्ट आहे त्याच्या कम्पॅरिजन आहे त्याचं कम्पेरेबल आहे त्याच्याही सुद्धा आपण जो एरिया आहे ते बारा सत्तावीस हेक्टर आहे आमच्या अकराशो साठ हेक्टर आहे त्यांच्याकडे दोन रनवे आहे आमच्याकडे दोन रनवे आहे त्यांचे पाच टर्मिनल आमचे चार टर्मिनल त्यांच्या आतापर्यंत जो एट्टी फायव्ह मिलियन पॅसेंजरची क्षमता ऍडजस्ट झालेली आहे आणि आमच्याकडे जो नबे मिलियन पॅसेंजरपर्यंत होणार आहे तो म्हणजे आपला मुंबई महामुंबई महाराष्ट्र आणि च नाव नक्की ह्या जगाचे एव्हिएशन जगाच्या नकाशावर मोठ्या प्रमाणावर येणार खर्चा जो बघितला आतापर्यंत जवळजवळ ज़वड़ उन्नीस हजार सहा सो कोटीच्या एकूण या पहिल्या टप्प्याचा खर्च आहे चौघी टर्मिनल पूर्ण कम्प्लीट झाल्याच्या नंतर एक लाख कोटी पर्यंतचा खर्च होईल असं सारखं या या ठिकाणी ठिकाणी परिस्थिती आहे कनेक्टिव्हिटी बद्दल म्हटला तो जसा आपण आता मुंबई आणि नवी मुंबई दोघी आता अटल सेतू मध्ये फार जवळ आलेले आहे फक्त वीस मिनिटाच्या अंतर राहिलेलं आहे अटल सेतूला जोडून या ठिकाणी आपण उलवे रोस्टल उल्वे कोस्टल रोडचे काम या ठिकाणी सुरू करतो म्हणजे चिरले जंक्शनच्या उल्वे जंक्शन आहे उल्वे जंक्शन जर लेफ्ट घेतला हा पूर्ण एलिवेटेड साडेसहा किलोमीटरच्या रोड असणार आहे उलवे पासून तुम्ही सहा मिनिटांमध्ये पोहोचू शकेल हे मार्च अप्रिल पर्यंत या ठिकाणी पूर्ण होती तोपर्यंत आपण आमरा मार्गला जाऊन आमरा मार्गला एक डायरेक्ट कनेक्टिव्हिटी या ठिकाणी नॅशनल हायवेने ऑलरेडी केलेली आहे त्या ठिकाणी हाफ क्लोवर लिफ काम केलेलं आहे ते ऑल कम्प्लीट झालेलं आहे तसेच त्याच्यासोबत ईस्टर्न कनेक्टिव्हिटीसाठी या ठिकाणी कडेमोडीवरून येणारा ट्रॅफिक आणि एक्सप्रेस वेवरून येणाऱ्या ट्रेफॅक साठी फुल क्लोवर लिफचं काम या ठिकाणी चालू आहे तेही सुद्धा मार्च एप्रिल पर्यंत पूर्ण होईल त्यामुळे आपल्या एअरपोर्टला ईस्टर्न आणि वेस्टर्न दोन ठिकाणी टू एंट्री असणार असून एंट्री असणारच आहे त्याच्यासोबत आपण थाणे आणि एन एम आय एलिव्हेटेड कॉरिडोरच्या एक छब्बीस किलोमीटरचं काम होतं एक सहा हजार तीनशे कोटीच्या तेही नुकतीच राज्य सरकारने मंजुरी दिली त्याच्यात लवकरच आम्ही हाती घेतो त्याच्यासोबत दोघी एअरपोर्टला जोडणारी एक बत्तीस किलोमीटरची मेट्रो लाईन यामध्ये उन्नीस स्टेशन असणारच आहे त्याच्याही डि त्याच्याही प्रपोजल केंद्र सरकारला पाठवलेला आहे अंतिम टप्प्यात आहे मला वाटतं दोन आठवड्यामध्ये कॅबिनेट पर्यंत जाईल आणि हा जो लाईन असणार ज्याला गोल्ड लाईन म्हणतो ते अस्तित्वात असलेली लाईन लाईन टू बी आहे लाईन सेव्हन ए आहे लाईन थ्री आहे लाईन फोर आहे लाईन बारा आहे आमची मेट्रोची लाईन लाईन एक आहे याला जोडली जाणारच आहे त्यामुळे हा फक्त मुंबईला नव्हे तरी एम एम आर रिजनला आणि पुण्यालाही सुद्धा एक चांगल्या रीतीने एअरपोर्ट कॅटर करणार असून हा म्हणजे एक गेम चेंजर आपण एम एम आर रिजनसाठी होणार असून एक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी डेव्हलपमेंटची आपल्याला मुभा आहे या ठिकाणी हा देशामध्ये पहिला असा एअरपोर्ट असेल त्या ठिकाणी वॉटर टॅक्सीची सुविधा असणारच आहे आपण तारघर येते आपण वॉटर आपण जेट्टीच्या काम आपण हाती घेणारच आहोत पुढच्या मध्ये आणि इथून वॉटर टॅक्सीची सुविधा असून डायरेक्ट गेटवे पर्यंत असोल किंवा मांडवापर्यंत असोल त्या ठिकाणी आपलं डीपीआरच काम आहे पुढील टर्मिनल होण्याच्या अगोदर आपण वॉटर टॅक्सीची सुविधा सुरू करू असं सारखा आम्ही या ठिकाणी तयारी दिली त्याच्यासोबत आपण जसा गेटवे पर्यंत ना रेडिओ टॅक्स रेडिओ क्लब जवळ तिथे इनची सुद्धा सुविधा सुविधा असणारच आहे म्हणजे तिकडे आपण आपण लगेच चेक इन करू शकेल इवन आपल्याकडे या ठिकाणी असणारे मेट्रो स्टेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा लगेच इनची सुविधा असणारच आहे हा एअरपोर्ट मध्ये जसं आपण या चे तीन चार जे वैशिष्ट्य आहे दुनिक फॉरस की म्हणजे या ठिकाणी एपीएम आहे ऑटोमेटेड पीपुल मुवर्स म्हणजे चौघी टर्मिनल एकमेकाने कनेक्ट होणारा आहे आपण जर टी वन टर्मिनल ला आले आणि आपली फ्लाइट टी फोर ला आहे तरी सुद्धा तुम्ही टी वन ला चेक करू शकवेल म्हणजे आजची परिस्थितीमध्ये अस्तित्वात असलेली जर आपला फ्लाईट टीव्हन ने असेल तर टीव्हनला जावा लागतो ला आणि चुकीने जर आपण टी टूला गेलो तरी आपल्याला उतरून परत आपली टॅक्सी गाडी किंवा शटल घेऊन आपला परत ला यावा ला लागतो त्यामध्ये असं नाही आहे लाही जरी आपण उतरले आणि टी फोर ला जरी फ्लाईट असेल तरी एपीएमच्या माध्यमातून एपीएम म्हणजे छोटी ट्रेन सारखी असतात ड्रायव्हरलेस असतात ते भूमिगत असणारच आहे म्हणजे रनवेच्या खाली पूर्ण एअरपोर्ट चे एअर साईडच्या खाली ते असणारच आहे ते ऑटोमॅटिकली दर दोन चार मिनिटांमध्ये फिरत राहणारच रह आहे त्याच्या माध्यमातून एक टर्मिनलचे चे दुसरे टर्मिनलला ला जाणार आहे फक्त ते एअर साईडला कव्हर करणार नाही ते लिव्हिंग लँड साइडलाही सुद्धा यामध्ये कव्हर करणार करणारच आहे याच्यासोबत आपला अनदर युएसपी या ठिकाणी आहे सस्टेनेबल एव्हिएशन फ्युल म्हणजे आपण एक ग्रीन एअरपोर्ट चे आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली यामध्ये सस्टेनेबल एव्हिएशन फ्युल असतो जो की वेस्टने तयार केला जातो त्याच्याही जा स्टोरेज फॅसिलिटी यामध्ये केलेली आहे त्याच्यासोबत सत्तेचाळीस मेगावॉट चा सोलर पॉवर या ठिकाणी जनरेट होणारच आहे आणि पूर्णपणे अतील मुवमेंटसाठी या ठिकाणी ईव्ही बसेसची सुविधा आहे कार्गो, कार्गो आता याच फेज मध्ये आपण उद्घाटन होत आहे आणि डिसेंबरमध्ये कार्गोची सेवा सुद्धा सुरू होईल